एकच ध्यास, बॅलेट पेपरवर मतदान. अप्रतिम काम आहे आणि याचा संदेश देशात गेला पाहिजे. पाच डिसेंबरला संध्याकाळी आम्ही बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ जाऊन शपथ घेतली आणि ती शपथ अशी घेतली की आम्ही कुठल्याही परिस्थितीत येणाऱ्या कुठल्याही निवडणुकीत फक्त बॅलेट पेपरवर व्होटिंग करणार. असं घटनेचं प्रिअम्बल आणि ते सगळं त्यांना सांगितलं. आपण आपण कोण आहोत, देशाचे मालक आहोत, आपण ठरवणार आहोत, प्रत्येकाचा पगार आपण देतोय. इलेक्शन कमिशनर असो नाही तर प्रेसिडेंट ऑफ इंडिया असो नाही तर आमचा तलाठी असो, त्यामुळं आम्ही देशाचे मालक आहोत हा आमचा लोकांच्या मनावर ठसवण्याचा प्रयत्न आहे. मी तसा हे आंदोलन दोन हजार तेरापासून चालवतोय. दोन हजार तेराला मी सुप्रीम कोर्टात पिटिशन केलं होतं आणि त्यानंतर वेळोवेळी अनेक लोकांना बरोबर घेऊन आम्ही आंदोलन केलं. आता आम्ही निर्धार केलेला आहे की आम्ही कुठल्याही परिस्थितीत बॅलेट पेपरवर व्होटिंग करणार आणि त्याची प्रेरणा आमची मार्केटवाडी आहे. त्याचं त्यांचं आम्हाला कळल्यानंतर जर साध्या गावातले लोक आपले एवढे जर मनापासून लोकशाही वाचवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी लढत असतील तर आपणही त्यांच्याबरोबर लढलं पाहिजे. म्हणून सात तारखेला आम्ही मार्केटवाडीला गेलो. जाण्यापूर्वी रस्त्यात पाटसला बघा एक साखर कारखाना, त्यांच्या कामगारांचे, रिटायर कामगारांचे पैसे देत नाही आणि ते किती वर्ष देत नाही, नऊ वर्ष. त्या कामगारांचं पन्नास पंचावन्न कोटीचं देणं आहे आणि मॅनेजमेंट काहीच बघत नाही. त्यामुळे तिथे जाऊन त्यांना आम्ही तुम्हाला कोर्टाची मदत देतो असे अश्युअर केलं आणि पुढे मरकडवाडीला गेलो. तिथे गेलो तर लोक तयारच होते, त्यांची सगळी तयारी होती, ते माझी वाट बघत होते कारण मी त्यांना कळवलं होतं आणि त्याचा मी व्हिडिओ केलेला आहे. परंतु मी खरोखर त्यांचं अभिनंदन करायला गेलो होतो, त्यांना सॅल्यूट करायला गेलो होतो की हे अप्रतिम काम आहे आणि याचा संदेश देशात गेला पाहिजे. त्यामुळे आम्ही त्यांना कबूल केलं की मी माझे दुसरे एक हायकोर्ट जज, रिटायर्ड हायकोर्ट जज आहेत नलावडे आणि मोहम्मद प्राचा, आम्ही तुमच्याकडे येतो. त्यांनी जे तुम्हाला व्होटिंगला बंदी केली ते बेकायदेशीर आहे, संविधानाच्या विरोधी आहे. त्यामुळे संविधानाने आम्हाला दिलेली ताकद आम्ही वापरण्यासाठी त्यांना सांगितलं की तुमचं कोणी काही वाकडं करू शकत नाही, आम्ही तुमच्यावर येतो आणि आम्ही अटक करून घेतो, तुम्ही व्होटिंग करा.
पुढे त्याच्यात अनेक राजकीय पक्ष आले, ते सगळे आमचेच लोक आहेत, आम्ही इंडिया आघाडीतच आहोत. पण त्यातून त्याला वेगळं वळण लागलं आणि ते प्रत्येक आंदोलनात होतच. विरुद्ध बाजूचे लोक त्यांच्या समोर येऊन उभे राहिले आणि यांच्या मागणीला उलट त्यांचा प्रचार सुरू केला. तरी देखील आम्ही तिथे जाऊन लोकांना कबूल केल्याप्रमाणे जाणार होतो, पण ते त्यांच्या एम एल एला विचारा असं म्हटले आणि त्यामुळे थोडंसं काम थांबलेलं आहे. आज आमच्या पुढे प्रश्न असा आहे की साधं जन आंदोलन आम्ही उभं करतोय, सगळे इंडियाचे घटक आम्ही आमच्या बरोबर समजतो, फक्त बॅलेट पेपरवर व्होटिंग ही आमची मागणी आहे. आणि त्यासाठी आम्ही वेळोवेळी त्या दिवशी सहा सहा डिसेंबरला आम्ही मुंबईत पत्रकार परिषद घेतली, उद्या आम्ही पुण्यात पत्रकार परिषद घेतोय, पुन्हा चौदा डिसेंबरला परत मुंबईत पत्रकार परिषद घेतोय. माझी सर्व संघटनांना, सर्व जे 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 म्हणून इंडिया आघाडीला मानतात किंवा स्वतंत्र आहेत परंतु ते जातीवादी संघटनेच्या विरुद्ध आहेत, त्या सर्वांना माझी विनंती आहे की आपल्या गावागावात आम्ही ग्रामसभेचा ठराव करून आम्ही बॅलेट पेपरच्या व्होटिंग करणार नाही अशी मागणी केली पाहिजे. आम्हाला मरकडवाडीने दाखवलेला मार्ग आहे तो संविधानिक आहे, लोकशाहीवादी आहे आणि त्या मार्गाचा स्वीकार करून आपण सर्वांनी आपापल्या गावात असे ठराव करून घेणं आवश्यक आहे. आम्ही आमच्या परीने सर्व संस्थांना विनंती करतोय, सर्वांच्या संस्थांच्या नेत्यांशी आम्ही बोलतोय, त्यांच्या सगळ्यांशी आम्ही संपर्क साधण्याचा प्रयत्न करतोय. <coughs> त्यामुळं माझी तमाम महाराष्ट्रातील जनतेला विनंती आहे की आम्ही सर्वांनी मिळून हा लढा सोपा केला पाहिजे. की आम्ही कुणाच्या विरुद्ध नाही, आम्हाला आमचं बॅलेट पेपरवर मतदान पाहिजे आणि त्यासाठी आम्हाला बॅलेट पेपर, आमचं मत कुठे गेलं हे विचारण्याचा आम्हाला अधिकार आहे, तो आम्हाला दिला संविधानाने दिलेला अधिकार आहे. त्याच्यासाठी आंदोलन करण्याचा अधिकार आम्हाला आर्टिकल नाईन्टीनने दिलेला आहे, एकोणीसने दिलेला आहे. मग आम्हाला अडचण काय? तेव्हा आम्ही कुठल्याही गावात तुम्हाला वोटिंग करता येत नसेल, करू देत नसतील पोलीस, तर आम्ही येऊन अटक व्हायला तयार आहोत, आम्ही त्यांना समजून सांगायला तयार आहोत. आणि शेवटी कोर्टाचा मार्ग तर आहेच, आम्ही हायकोर्टात जाऊ. आमचे मित्र ॲडव्होकेट प्राचा जे सुप्रीम कोर्टात आणि दिल्लीत प्रॅक्टिस करतात, त्यांनी पंजाबमध्ये नव्वद जागा होत्या, त्या नव्वद जागांचे सगळे व्हिडिओ शूटिंग, फॉर्म सेव्हन्टीन, जे जे आवश्यक कागद होते ते सगळे मागितले आणि त्याचं कोर्टाने हुकूम केलाय की त्यांना ते कागद दिले पाहिजे. आपले लोक काल परवा <coughs> इलेक्शन कमिशनला भेटले, आणि हे सांगितलं, याच मागण्या केल्या त्यांनी. त्या मागण्याला इलेक्शन कमिशन म्हणतो की आम्ही तेवीस तारखेलाच सगळं व्हेरीफाय केलं, सगळं बरोबर होतं आणि म्हणून आम्ही तुम्हाला काही देऊ शकत नाही. तो हा जो आमच्या लोकांनी घेतलेला पवित्रा आहे, काँग्रेसने असेल इतर पक्षाने, तो चुकीचा आहे. आम्ही कोर्टातच जायला पाहिजे होतं आणि आम्हाला ते सगळं माहिती द्या. आता ते सुप्रीम कोर्टात जाणार आहेत, परंतु आमचं हायकोर्ट होतं, त्या हायकोर्टामध्ये आम्हाला हे सगळे मागण्या करता आली असती आणि पंजाब हायकोर्टाचा निकाल होता तो आम्ही यांच्यापुढे ठेवला असता. अजूनही आम्ही सर्वांना विनंती करतो की ज्यांना ज्यांना पिटिशन करायचं आहे त्यांना सुद्धा आम्ही मदत करायला तयार आहोत. पंजाब हायकोर्टाच्या धर्तीवर मुंबई हायकोर्टाने आम्हाला ही ऑर्डर कशी मिळवता येईल याचा आम्ही अभ्यास करतोय. माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे, एकच ध्यास, बॅलेट पेपरवर मतदान. जय भारत, जय शिवराय.